जिल्हा परिषदेच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025ची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे.
सोलापूर जिल्ह्यात स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 अंतर्गत सर्व तयारी पूर्ण झाली आहे. सर्व गावांमध्ये स्वच्छतेचं सातत्य टिकवण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. जिल्ह्यानं यापूर्वी देखील या अभियानात चांगली कामगिरी केली आहे. यासाठी 1000 गुणांची तयारी करण्यात आली आहे. 15 ऑगस्टपर्यंत जिल्ह्यातील 1123 पैकी 35 ग्रामपंचायतींची निवड पद्धतीनं तपासणी करण्यात येणार आहे. जिल्ह्यात स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 अंतर्गत घटकनिहाय तयारी करण्यात आली आहे. यासाठी सर्व तालुक्यांमधील ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षाची टीम कार्यरत आहे. येत्या 15 ऑगस्टपर्यंत सोलापूर जिल्ह्यातील 1123 पैकी 35 ग्रामपंचायतींची निवड पद्धतीनं तपासणी केली जाणार आहे. गाव कोणतं निवडायचं ते केंद्र शासनाची समिती एक दिवस अगोदर यादी तयार करते. गावातील सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन सुविधासाठीच्या थेट निरीक्षणासाठी 120 गुण, ग्रामस्थांच्या थेट प्रतिसादासाठी 100 गुण, गावातील सुविधांच्या वापराबाबत 240 गुण, प्रत्यक्ष पाहणी आणि निरीक्षणादरम्यान 540 गुणांची प्रश्नावली असणार आहे. एकूण 1000 गुणांपैकी प्राप्त गुणानुसार देशात आणि राज्यातील जिल्ह्याचं नामांकन होऊन ग्रामपंचायतींची निवड केली जाणार आहे, अशी माहिती पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी दिली.
स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 अंतर्गत देशभरात प्रत्येक जिल्ह्यांचं स्वच्छतेच्या अनुषंगाने एक रँकिंग केंद्र शासन करून घेत असतं आणि त्या स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीणमध्ये सोलापूर जिल्ह्याचं काय परिस्थिती आहे यासाठी सोलापूर जिल्ह्यात एक पुढील 15 दिवसात एक केंद्र शासनाची त्रयस्थ संस्था ही येऊन विविध गावांची पाहणी करणार आहेत. यात साधारणतः सॅम्पल बेसिसवर एक 40 गावं हे ती संस्था, ती टीम येऊन पाहणी करणार आहे. यात स्वच्छतेच्या अनुषंगाने शाळामधील असलेले शौचालय, सार्वजनिक शौचालय, अंगणवाडी शौचालय, तसेच प्रत्येक गावात होणारं कचऱ्याचं विलगीकरण होत आहे का, त्याचं नीट विल्हेवाट लावली जाते का, तिथल्या सांडपाण्याचं नीट व्यवस्थापन केलेलं आहे का, तिथे सांडपाणी कुठे उघड्यावर सोडलेलं आहे का, सांडपाण्याची काही प्रोसेसिंग होत आहे का, या अनुषंगाने विविध गोष्टींचं एक मूल्यांकन ही टीम करणार आहे आणि त्या अनुषंगाने देशात सोलापूर जिल्ह्याचं रँकिंग होणार आहे. तर सर्व सरपंच, ग्रामसेवक आणि सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की या टीमला आपण सहकार्य करावं व आपल्या गावाचं, आपल्या जिल्ह्याचं नाव देश पातळीवर होईल यासाठी प्रयत्न करावा.